नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, SSC ने म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशनने मागच्या आठवड्यामध्येच वर्षभराचं जे त्यांचं शेड्यूल आहे हे सगळं शेड्यूल जे आहे ते आपल्याला जाहीर केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण सर्व जण जास्तीत जास्त ज्या परीक्षेची तयारी करतो आणि SSC मध्ये सगळ्यात जास्त जागा ज्या पदाच्या असतात ते म्हणजे SSC GD. मग या SSC GD ची परीक्षा कधी होणार आहे, त्याचा अभ्यासक्रम कशा पद्धतीने असतो, त्याच पद्धतीने त्याची तयारी करण्यासाठी कशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलं पाहिजे किंवा प्लॅनिंग कशा पद्धतीने असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचं डिस्कशन हे आज आपण आपल्या लेक्चरच्या माध्यमातून करणार आहोत. तर बघा, SSC असेल किंवा MPSC असेल किंवा UPSC असेल, यांचं वर्षभराचं शेड्यूल शक्यतो ठरलेलंच असतं आणि त्या शेड्यूल प्रमाणेच कधीतरी अपवादात्मक बदल होऊ शकतो, पण त्या शेड्यूल प्रमाणेच ते काय करत असतात, आपल्या सर्व परीक्षा ज्या आहेत ते घेत असतात. आणि शेड्यूलमध्ये SSC GD ची सुद्धा नेमकी जाहिरात कधी येणार आहे आणि त्याच पद्धतीने त्याची परीक्षा नेमकी कधी होणार लेखीची, याच्याबद्दल आपल्याला त्याच्यातून माहिती मिळालेली आहे. त्याच्या आधारावरच आपण आजच्या सेशनमध्ये SSC GD या पदाचा अभ्यासक्रम, पात्रता आणि नेमकी परीक्षा आणि त्याचं प्लॅनिंग या सगळ्या गोष्टी डिस्कस करणार आहोत. तर बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे अगोदर पात्रता सांगतो, म्हणजे याला जे क्वालिफाय आहेत तेच पुढची माहिती सगळी पाहतील, नाहीतर आपण क्वालिफाय नसू तर मग उगाच काही तुमचा वेळ घालवण्यामध्ये अर्थ नाहीये. सर्वात महत्वाचं म्हणजे शिक्षण. शिक्षण हे 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे SSC GD साठी. बहुतेक विद्यार्थ्यांना माहिती आहे, तरी सुद्धा डबल एकदा सांगतो, ठीक आहे. वयाची पात्रता आहे, तुमचं किमान 18 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे आणि 23 वर्ष तुमच्या वयापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. याच्यामध्ये OBC ला आणि SC ST ला सवलत आहे. OBC साठी याला 3 वर्ष सवलत आहे आणि SC ST साठी 5 वर्ष सवलत दिलेली. म्हणजे OBC NT वगैरे हे सुद्धा OBC मध्येच येतात, लक्षात ठेवा केंद्रामध्ये. म्हणजे OBC असेल तर 26 वर्षापर्यंत तुम्ही SSC GD ला अर्ज करू शकता आणि SC ST चे असताल तर 28 वर्षापर्यंत तुम्ही SSC GD साठी अर्ज करू शकता. उंचीची सुद्धा मर्यादा आहे, जर पुरुष असेल तर 170 सेंटीमीटर एवढी उंचीची मर्यादा घातलेली आहे. आणि याच्यामध्ये कॅटेगरी वाईज फक्त ST म्हणजे आदिवासीलाच उंचीत सवलत आहे, बाकीच्या कोणत्याही कॅटेगरीला उंचीमध्ये सवलत देण्यात आलेली नाहीये, लक्षात ठेवा, फक्त ST ला सवलत आहे. आणि जर महिला असेल तर फिमेलसाठी 157 सेंटीमीटर एवढी काय आहे उंचीची पात्रता आहे. ST असेल म्हणजे आदिवासी, शेड्यूल ट्राईब, अनुसूचित जमाती यांच्यासाठी किती आहे, पुरुष असेल तर 162 सेंटीमीटर एवढी उंची मुलांसाठी आणि मुलींसाठी 155 उंची आहे गरजेची, फक्त ST साठी, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीने छाती फक्त मुलांसाठीच आहे, छाती न फुगवता किमान 80 सेंटीमीटर पाहिजे तुमची आणि फुगून 85 झाली पाहिजे, अशा प्रकारे छातीची सुद्धा मर्यादा आहे. ढोबळ मानाने या सर्व पात्रता आहेत मेन, ह्या पात्रता ज्याच्या ज्याच्याकडे आहेत, वयाची असेल, शिक्षणाची असेल, उंचीची असेल आणि छातीची, असे विद्यार्थी मुले असतील किंवा मुली असतील ह्या या परीक्षेला फॉर्म भरू शकतात. आता ही परीक्षा कशासाठी असते? पॅरामिलिटरी फोर्स जे आहेत, बरोबर आहे का, केंद्र सरकारच्या, त्याच्यामध्ये मग BSF असतं, CRPF असतं, CISF असतं, SSB असतं, अशा वेगवेगळ्या काय तरी पॅरामिलिटरी फोर्स आहेत, याच्यामध्ये तुम्ही सैनिक म्हणून याच्यामध्ये जॉईन होऊ शकता. अशा प्रकारे याच्यासाठी काय आहे, ही परीक्षा घेतली जाते. आता बघा, परीक्षेची साधारणतः जे SSC GD ने आपल्याला वेळापत्रक, SSC ने जे वेळापत्रक दिलेलं आहे याच्यानुसार नवीन, जुन्या वेळापत्रकामध्ये वेगळी होती, आता नवीन डबल अपडेट होऊन काय केलेलं आहे, वेळापत्रक SSC चं आलेलं आहे. त्याच्यानुसार ही जी जाहिरात आहे ही ऑक्टोबर 2025 मध्ये येणार आहे. जाहिरात कधी येणार आहे? ऑक्टोबर 2025 मध्ये. आता असा विचार करायचा नाही ऑक्टोबर यामध्ये येणार आहे म्हणजे अरे तर खूपच लांब आहे सर, आताच का सांगायला लागले. विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही परीक्षा तयारी करायची म्हणलं किमान वर्षभराचा तुमचा अभ्यास लागतो आणि त्याच्यासाठी मी सांगतोय आतापासून तयारी करा. जर तुम्हाला खरंच याच्यामध्ये भरती व्हायचं ना, तुम्हाला आतापासून तयारी करावं लागेल. ऑक्टोबर म्हणजे काहीच दिवस राहिले नाहीत, 4 महिन्याचा खेळ आहे, लक्षात. आणि पेपर जो आहे तो जानेवारी फेब्रुवारी मध्ये होणार आहे. जानेवारी फेब्रुवारी महिना 2026 याच्यामध्ये काय होणार आहे, हा पेपर होणार आहे. मागच्या वर्षी जे SSC GD ची जी परीक्षा झाली त्याची साधारणतः फॉर्म भरायला सुरुवात 12 नोव्हेंबरला झाली होती आणि 12 नोव्हेंबरला सुरुवात झाली होती आणि मार्च एप्रिल मध्ये पेपर झाले होते. म्हणजे 2025 मार्च एप्रिल 2025 मध्ये काय झाले होते, पेपर झाले होते. आणि मागच्या वेळेस पहिल्यांदा मराठी माध्यमातून ही परीक्षा झालेली होती. इथून पुढे माहिती मागच्या वर्षीपासून निर्णय झालेला आहे, सगळ्या ज्या SSC च्या बँकिंगचे पेपर आहेत ते आता आपल्याला मराठी भाषेमधून सुद्धा देता येणार आहेत. त्यामुळे मागच्या वर्षीपासून मराठीमध्ये सुरू झालेली आहे ही परीक्षा, ठीक आहे ना. आता जागा सर्वसाधारणपणे दरवर्षी जागा ज्या आहेत त्या 50,000च्या आसपास जागा असतात. जरी पहिल्यांदा कमी जागा जरी आल्या तरी सुद्धा नंतर त्याच्यामध्ये वाढ होते. आणि सध्या तुम्हाला माहिती आहे भारत पाकिस्तान वगैरे संघर्ष चालू आहे, बरोबर आहे का. त्यामुळे संरक्षणाच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडतायत, साहजिकच त्याच्यामुळेच या वर्षी कदाचित जास्त सुद्धा जागा येऊ शकतात. त्याच्यामुळे साधारणतः 50,000 जागा असतात. शेवटी बरं का, पहिल्यांदा नवीन कमी येतात, त्याच्यामध्ये हळूहळू हळूहळू वाढ सुद्धा होत असते. अशा प्रकारे SSC GD 50,000 plus तरी जागा या असतात, म्हणजे जागा भरपूर असतात. आणि महाराष्ट्रासाठी त्याच्यातल्या जागा राखीव ठेवलेल्या असतात आणि महाराष्ट्राला भरपूर जागा असतात, लक्षात ठेवा. आता परीक्षा मराठीमध्ये आहे, त्याच्यामुळे ही परीक्षा तुम्ही गांभीर्याने घेणं आवश्यक आहे. अगोदर पोलीस भरतीचे जे विद्यार्थी तयारी करायचे त्यांना इकडे हिंदी किंवा इंग्रजीमध्ये पेपर द्यायचा म्हणल्यानंतर अभ्यास करायला जड जायचं आणि त्याच्यामुळे खूप जास्त पोरं इकडे वळत नव्हते. पण आता तुम्हाला संधी चांगली आहे. तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करतात, वनरक्षकची तयारी करतात, तर तुमचा आपोआपच SSC GD ची सुद्धा तुम्ही तयारी करू शकतात. फक्त जे वेगळे घटक आहेत त्याला थोडा थोडा एक्स्ट्राचा वेळ देणं आवश्यक आहे.
हे 2 महिन्यात आणि 3 महिन्यात होत नाही. याला तुम्हाला बराच वेळ द्यावा लागतो, सातत्य असावं लागतं आणि कंटिन्युअस करावं लागतं. ही अडचण आहे आपल्या महाराष्ट्रातल्या पोरांची, अडचणच ही आहे. जे SSC GD ची तयारी करतात, अग्निवीर आर्मी यांची तयारी करतात, हे मुलं काय करतात माहितीये का, मैदानी चाचणीवर जास्त भर देतात, मैदानी चाचणीवर फक्त. पण इकडे लेखी परीक्षा म्हणलं की एवढा जास्त भर देत नाहीत. किंवा अजून दुसरं काय करतात, लेखी परीक्षेची तयारी करताना डायरेक्ट परीक्षा तोंडावर आली, 1 2 3 महिने राहिली, त्याच्यानंतर पुस्तकं घेतात आणि मग ह्याच्यातून वाचू का त्याच्यातून वाचू का नेमकं काय वाचू असं कन्फ्युजन होतं आणि शेवटी मोकळ्या डोक्याने जाऊन पेपर देऊन येतात आणि सक्सेस होत नाही. लक्षात ठेवा, तुम्हाला मग सक्सेस तसं मिळणार नाहीये. तुम्हाला काय करायचं रे पोरांनो, तर एक गोष्ट करायची तुम्हाला की त्याची तयारी जी आहे ती तयारी थोडा थोडाच वेळ द्या, पण साधारणतः वर्षभर तयारी लागते. ठीक आहे, अजून आपल्याला आता 7-8-9 महिने मिळू शकतात, मग या 7-8 महिन्यामध्ये तुम्ही सातत्याने तयारी करू शकता. आणि इकडे लक्ष द्या, तुमच्या आसपास पोलीस भरती होणारे पोरं, SSC लागणारे पोरं, आर्मीमध्ये लागणारे पोरं, हेच पोरं असतात जे वर्षभर तयारी सातत्याने करत असतात. प्रत्येकाचं सिलेक्शन होत नाही की मी 2 महिन्यात आलो आणि सिलेक्ट झालो, म्हणजे काय म्हणतात ते पी हळद आणि हो गोरी, अशा प्रकारे होत नाही पोरांनो. तुम्हाला काय करावं लागणार आहे, तयारी जास्त वेळ करावं लागणार आहे. त्याच्यामुळे ऑक्टोबरमध्ये आहे, म्हणजे जाहिरात कधी येईल समजा आता जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर 5 महिन्याने जाहिरात येणार आहे. नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी, नोव्हेंबर डिसेंबर, 5ही नाही 4.5 महिने, नोव्हेंबर डिसेंबर, मग 3 7 8 महिन्यांनी तुमची लेखी परीक्षा होणार आहे. लक्षात येतंय, म्हणजे तुमच्या लेखी परीक्षेपर्यंत 8 महिने वेळ आहे, हा खूप जास्त नाहीये. तुम्हाला आतापासूनच वेळेचं नियोजन करून अभ्यास करावा लागणार आहे. आता SSC ने ते वेळापत्रक दिलं, ते येडं म्हणून दिलं का आता डायरेक्ट त्यांनी जाहिरातच काढली असती. त्याचा सुद्धा उद्देश तोच असतो की तुमची तयारी जी आहे ती तयारी करायला तुम्हाला वेळ मिळावा, जेणेकरून ऐन वेळी तुमचं कन्फ्युजन होणार नाही. अशा पद्धतीने काय केलेलं आहे, शेड्यूल जे आहे ते या वर्षीचं SSC GD परीक्षेचं आहे. ऑक्टोबरमध्ये जाहिरात येईल, जानेवारी फेब्रुवारीमध्ये परीक्षा होईल. आता एक्झॅक्ट जागा कधी येतात हे दुसरं नोटिफिकेशन येत असतं, ते येईल साधारणतः महिन्या 1.5 महिन्यामध्ये नोटिफिकेशन येईल, त्याच्यामध्ये आपल्याला एक्झॅक्ट जागा वगैरे कळतील. लक्षात, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पुढे आता अभ्यासक्रम नेमका काय आहे. आता बघा अभ्यासक्रम नेमका या परीक्षेला काय असतो. बघा सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही परीक्षा जी आहे ती एकूण 80 प्रश्न असतात आणि 160 गुण असतात, म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क असतात, एका प्रश्नाला 2 मार्क. यांचं शेड्यूल ठरलेलं आहे आणि याच्याप्रमाणेच प्रश्न विचारले जातात. पोलीस भरतीमध्ये वगैरे कधी कधी कमी जास्त प्रश्न होतात, SSC GD परीक्षेमध्ये कमी जास्त होत नाहीत.
तुम्ही मराठीमध्ये पेपर देऊ शकताय, लक्षात, पण याच्यामध्ये मराठी व्याकरण नाहीये हे पण लक्षात ठेवा. कोणते कोणते विषय आहेत मग? बुद्धिमत्ता आहे, बुद्धिमत्ताचे तुम्हाला 20 प्रश्न विचारले जाणार, 40 गुण असणार. त्यानंतर गणित आहे, गणिताचे सुद्धा 20 प्रश्न विचारले जाणार, 40 गुणांसाठी. जीके, मग जीके मध्ये विज्ञान करंट सुद्धा त्याच्यामध्येच इन्क्लूड आहे, त्याचे 20 प्रश्न विचारले जाणार 40 गुणासाठी. आणि हिंदी किंवा इंग्रजी व्याकरण ह्या दोन्हीपैकी एक, SSC मध्ये एवढीच परीक्षा एक राहिली, याच्यामध्ये तुम्हाला व्याकरणाला ऑप्शन निवडता येतो. बाकीचे SSC MTS आहे, SSC CDL आहे, CGL आहे, अजून बऱ्याच परीक्षा SSC घेते, त्याच्यामध्ये इंग्रजी व्याकरणच असतं. याच्यामध्ये तुम्ही हिंदी व्याकरण किंवा इंग्लिश व्याकरण हा पर्याय निवडू शकता. याच्याबद्दल मी बोलणार आहे पुढे, नेमकं कोणता पर्याय आपण मराठीमध्ये पेपर देताना आपल्याला फायदेशीर ठरेल याच्याबद्दल मी पुढच्या स्लाइडमध्ये डिस्कस करतो. पण लक्षात ठेवा, दोन्हीपैकी एक, दोन्ही नाही हा, एक व्याकरण 20 प्रश्न 40 गुण, अशा पद्धतीने एकूण प्रश्न असतात 80, गुण असतात 160 मार्क, 160 मार्काची ही परीक्षा असते आणि याच्यासाठी वेळ असतो 90 मिनिटं. 90 मिनिटं म्हणजे किती रे? 1.5 तास एवढा वेळ. लक्षात, 160 80 प्रश्नाला 1.5 तास एवढा वेळ असतो. निगेटिव्ह मार्किंग सुद्धा असते, 1/4 निगेटिव्ह मार्किंग असते. म्हणजे तुमच्या एक प्रश्न चुकला की 0.25 मार्क कट होतात बरोबर आलेल्या मधले, आणि 4 प्रश्न चुकले की एका प्रश्नाचे मार्क कट होतात. लक्षात आलं ना? अशा पद्धतीने म्हणजे 0.25, 1/4 एवढे निगेटिव्ह मार्किंग याला आहे, लक्षात ठेवा. चालेल, अशा पद्धतीने 80 प्रश्न 160 गुण. आलं लक्षात? 1/4 निगेटिव्ह म्हणजे बघा कसं असतं, याच्यात त्यांचं कन्फ्युजन तुम्हाला दूर करतो की बघा 4 प्रश्न चुकले तुमचे की एक मार्क कमी होत नाही, एका प्रश्नाचे मार्क कमी होतात. आता एक प्रश्न किती मार्काला आहे? 2 मार्काला आहे, म्हणजे 2 मार्क तिथं 2 मार्क तुमचे मायनस होतात, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने निगेटिव्ह मार्किंग आहे. त्याच्यामुळे निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळं जरी तुम्हाला वाटत असलं 1.5 तास आहे 80 प्रश्न आहेत, तरी पण मुलांना इथं एक तर हिंदी व्याकरण, इंग्रजी व्याकरण इथं वेळ जास्त लागतो. गणित बुद्धिमत्ताचे 20-20 प्रश्न आहेत, तिथं सुद्धा वेळ जास्त लागतो, म्हणजे वेळ खूप जास्त आहे असं नाहीये, ठीक आहे ना. अशा पद्धतीने सगळं शेड्यूल आहे, आलं लक्षात. त्यानंतर बघा, आता बघा आपण आता या वर्षी मराठीमध्ये पेपर होणार आहे. मी तुम्हाला सांगितलं डिस्कस, आता आपण मराठी भाषेमध्ये पेपर देणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनी नेमकी कशा पद्धतीने तयारी करायची हे तुम्हाला मी सांगणार आहे. आता बघा, मराठी विद्यार्थ्यांना हळूहळू हळूहळू या सेंट्रलच्या ज्या परीक्षा आहेत हे देणं थोडंसं सोपं जाणार आहे, कारण की मागच्या वर्षीपासून सगळे पेपर सेंट्रलचे आपण काही अपवाद सोडले तर मराठी भाषेमध्ये सुद्धा देऊ शकतो, हा आपल्याला फायदा आहे. अजून एक दुसरा मुद्दा, अनेक विद्यार्थी तुमच्यापैकी काही TCS IBPS पॅटर्नच्या परीक्षा आपल्या महाराष्ट्र सरकारच्या ज्या सरळ सेवा भरतीत या TCS IBPS मार्फत घेतल्या जातात, आणि या TCS IBPS चा बऱ्याच जणांना सराव झालेला आहे किंवा प्रश्न कसे येतात, कशा पद्धतीने विचारला जातात याची माहिती तुम्हाला झालेली आहे. मग त्याचा फायदा इकडे कसा होईल, तर SSC चे जे प्रश्न असतात हे प्रश्न सुद्धा TCSच बनवत असते. त्याच्यामुळे जे विद्यार्थी वनरक्षकची तयारी करतात किंवा इतर सरळ सेवेचे TCS चे पेपर दिलेले आहेत त्यांना इथले पेपर प्रश्न जे आहेत SSC चे हे सोडवताना जास्त अवघड जाणार नाहीये, कारण की तो पॅटर्न तुम्हाला त्याचा माहिती झालेला आहे. हा एक महत्वाचा आहे. अजून दुसरा, अगोदर भाषेची अडचण होती किंवा हिंदीमध्ये इंग्रजीमध्ये, ती अडचण सुद्धा आता राहिलेली नाही आहे, ते सुद्धा महत्वाचं आहे. आणि त्याच पद्धतीने सेंट्रलच्या लोकांचं असं असतं, काही जणांचा गैरसमज की बाबा उत्तर भारतातले जे UP, Bihar, Rajasthan, Haryana, Punjab इकडले पोरं खूप जास्त कॉम्पिटिशन आहे यांचं टाईट, ते खूप जास्त तयारी करतात, पण आपल्या राज्याच्या जागा सेपरेट आपल्यासाठी राखीव आहेत. मग त्यांनी कितीही तयारी करू द्या, आपल्याला काय, आपल्याला आपल्या जागा फिक्स करायच्या आहेत. त्याच्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका की कॉम्पिटिशन किती, जागा किती. महाराष्ट्राला भरपूर जागा येतात, कमी जागा येत नाहीत, कारण महाराष्ट्र राज्य मोठं आहे, लोकसंख्या सुद्धा जास्त आहे, त्याचं सुद्धा टेन्शन घ्यायचं नाही. आणि त्याच पद्धतीने आता मराठीमध्ये पेपर झाल्यामुळे वनरक्षक, पोलीस भरती आणि GD ची परीक्षा या तिन्ही परीक्षाची एकत्रित तुम्ही तयारी करू शकता. काही काही थोडे थोडे घटक वेगळे आहेत, त्याला वेगळा वेळ देऊन तयारी करू शकता. जसं की वनरक्षक मध्ये इंग्रजी व्याकरण आहे आणि GD मध्ये हिंदी व्याकरण एक्स्ट्रा आहे, बरोबर आहे का? पोलीस भरतीमध्ये जरा GK deep मध्ये विचारतात, म्हणजे थोडेफार फरक आहेत. त्या फरकाने तरी फरक असले तरी थोडेफार तुम्ही लेक्चर्स केले, टेस्ट पेपर सोडवले तर तुम्हाला आपोआप ह्या तिन्ही परीक्षांची एकत्रित तयारी करता येणार आहे. कारण पेपर आता मराठीमध्ये होतोय आणि मराठीमध्ये होतोय याचा अर्थ तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. अजून एक महत्वाची गोष्ट सांगायची होती तुम्हाला, कोणती, तर व्याकरण. नेमकं हिंदी व्याकरण हा घटक निवडायचा की मराठी व्याकरण इंग्रजी व्याकरण निवडायचं SSC GD साठी. तर विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजीची तुम्हाला परफेक्ट तयारी करण्यासाठी साधारणतः आपली सगळी गावाकडली गरीब जनताच असते SSC GD ची तयारी करणारी, त्यांच्या शाळेमध्ये काही इंग्रजी ते नीट शिकलेले नसते. त्याच्यामुळं तुम्हाला जर इंग्रजी लय परफेक्ट करायचं म्हणलं ना तर कमीत कमी एक वर्ष, कमीत कमी वर सांगतोय हा, आणि जास्तीत जास्त 2-2.5 वर्ष सुद्धा वेळ लागू शकतो इंग्रजी व्याकरण, कारण इंग्रजी व्याकरणाचा सिलेबस खूप मोठा आहे. पण त्याच्या उलट जर तुम्ही हिंदी व्याकरण कराल, जरी तुम्ही पहिल्यांदा कधीच हिंदी व्याकरण बघितलेलं सुद्धा नसेल तरी सुद्धा हिंदी व्याकरणामध्ये एकतर याचे प्रकरण जे परीक्षेला विचारतात हे प्रकरण कमी आहेत, म्हणजे सिलेबस याचा कमी आहे. काय कमी रे? सिलेबस. आणि इंग्रजीचा सिलेबस आहे तो जास्त आहे सिलेबस याचा, लक्षात ठेवा, याचा सिलेबस जास्त आहे, त्यामुळे करायला वेळ लागतो. पण हिंदीचा सिलेबस जो आहे तो कमी आहे, तसंच मराठी व्याकरणातल्या कन्सेप्ट आणि हिंदी व्याकरणातल्या कन्सेप्ट थोडाफार जर फरक सोडला तर दोन्ही जवळपास सारख्याच आहेत, म्हणजे या दोन्हीच्या कन्सेप्टमध्ये जास्त फरक नाही. मग तुम्ही वनरक्षकची तयारी करण्यासाठी किंवा पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी किंवा इतर परीक्षेची तयारी करण्यासाठी मराठी व्याकरण जर केलेलं असेल तर तुम्ही काय करू शकता, हिंदी व्याकरणाची सुद्धा तयारी लवकरात लवकर करू शकता. त्याच्यामुळे ते शक्य आहे, त्याचं टेन्शन घेऊ नका, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं हिंदी व्याकरणच निवडा. हिंदी व्याकरणामध्ये तुमचा लवकरात लवकर अभ्यास होतो, जास्त वेळ द्यायची गरज नाही. थोडेसे लेक्चर बघायचे आणि पुढे जायचं, लेक्चर काही बघायचे क्लासेसमधले किंवा कशा ऑफलाईन ऑनलाईन, आणि पुढे जायचं, होऊन जातं लवकर. तेवढं इंग्रजीला वेळ जास्त लागतो, हे लक्षात ठेवा. म्हणजे मराठीत जरी पेपर असला तरी हिंदी व्याकरण आहे, मग हिंदी हे सगळं हिंदीमध्येच असणार, हे काय मराठीमध्ये विचारणार नाहीत. जे के गणित बुद्धिमत्ता मराठीमध्ये विचारतील, हिंदी व्याकरण प्रॉपर हिंदीमध्येच असणार. फॉर्म भरताना तुम्हाला चूज करायचं असतं त्यावेळेस तुम्ही हिंदी व्याकरणच चूज करा, याचाच तुम्हाला फायदा होणार आहे. इंग्रजी व्याकरणाला खूप जास्त वेळ लागतो, लक्षात ठेवा. हा झाला मुद्दा. आता बघा, SSC तुम्हाला सांगितलं मी, SSC GD ची तयारी करायची म्हणल्यानंतर वेळ हा जास्त लागतो, वेळ काय होतो, जास्त लागतो. त्याच्यामुळे आपण SSC GD ची मराठी माध्यमाची पूर्ण पॅटर्नवर आधारित बॅच घेऊन येत आहोत. याच्यामध्ये जे SSC GD चा सिलेबस आहे तो प्रश्नपत्रिकेच्या आधारावर बनवला जाणार. मागच्या सगळ्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण तुम्हाला घेतलं जाणार. त्याच पद्धतीने त्या प्रश्नपत्रिके आधारित सिलेबस हा तुम्हाला शिकवला जाणार हिंदी व्याकरणासह. मग याच्यामध्ये गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, सामान्य ज्ञान असेल, हिंदी व्याकरण, या सगळ्या गोष्टी शिकवल्या जाणार आहेत. बॅचचा कालावधी 1 वर्ष असणार आहे आणि बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे. जुने लेक्चर याच्यामध्ये नसणार, लक्षात. आणि जवळजवळ दररोज 3 तास लेक्चर हे तुम्हाला SSC चं करायला भेटणार आहे GD च्या बॅचमध्ये. म्हणजे दररोज 3 तास लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत. एक लेक्चर पुन्हा 5 वेळा बघू शकता. त्याच पद्धतीने झालेल्या प्रश्नांचं विश्लेषण सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये घेतलं जाणार आहे आणि त्याच पद्धतीने टेस्ट सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. 25 फुल साईज टेस्ट या तुम्हाला ह्या SSC च्या तुम्हाला सोडवण्यासाठी याच्या टेस्ट पण दिल्या जाणार आहेत आणि झालेल्या प्रश्नाचं स्पष्टीकरण सुद्धा दिलं जाणार आहे. बॅचची फीस 1000 आहे, पण ऑफरमध्ये बॅच लॉन्चिंग प्राइस फक्त 300 रुपये आहे. आपलं प्ले स्टोअरला जा, Maharashtra Academy चं ॲप आहे, ते ॲप तुम्ही डाउनलोड करा. याच्यामध्ये कंटेंट तुम्हाला दिल्यानंतर किती क्वालिटी कंटेंट देतो आपण, तर त्याच्यामध्ये जाऊन बघा, तुम्हाला अनेक तिथं फ्रीमध्ये डाटा आहे. दुसऱ्या परीक्षेची तयारी करत असाल तरी सुद्धा, म्हणजे वनरक्षकच्या सगळ्या प्रश्नपत्रिकेचं मोफत विश्लेषण केलेलं व्हिडिओ, बरोबर का? पोलीस भरतीच्या मागच्या झालेल्या प्रश्नपत्रिका आहेत त्याचं सुद्धा विश्लेषण आहे आणि अनेक वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या प्रश्नपत्रिका अपलोड केलेल्या आहेत त्याच्यामध्ये, या सगळ्या जाऊन बघा तुम्ही, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. ही बॅच जी आहे याच्यामध्ये PSI पदावर निवडलेले, मुलाखत दिलेले शिक्षक, अनुभवी शिक्षक तुम्हाला शिकवणार आहेत. आणि प्रश्नपत्रिकेच्या आधारावर पॅटर्न असणारी मराठी माध्यमातली महाराष्ट्रातली एकमेव बॅच आहे. इकडले तिकडले व्हिडिओ नाहीत वापरणार, याच्यामध्ये प्रॉपर तुम्हाला सिलेबसवर आधारित प्रत्येक विषय चालू घडामोडीसह कव्हर केला जाणार आहे. 10 जून पासून ही बॅच सुरू होते. आपलं Maharashtra Academy चं ऍप जे आहे ते ऍप डाउनलोड करा आणि तुम्ही ही बॅच परचेस करू शकता. अजून काही अडचण असेल तर इथे नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर 9158585909 या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. जी तुमची अडचण आहे ती अडचण सुद्धा सोडवली जाईल. त्याच पद्धतीने SSC GD संदर्भात अजून कोणत्या कोणत्या तुमच्या मनामध्ये अडचणी आहेत त्या अडचणी कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर आपण SSC GD च्या सिलेबसवर आधारित सुद्धा व्हिडिओ सेपरेट घेणार आहोत. त्याच पद्धतीने इतर जी माहिती आहे त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ घेणार आहोत. कोणते कोणते SSC GD संदर्भात तुम्हाला व्हिडिओ पाहिजेत त्या सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपण प्रत्येक घटकाची एक ना एक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. आणि तुम्हाला जर सिलेबस सक्सेस व्हायचंय तर सिलेबस बघणं, प्रश्नपत्रिका सोडवणं, मॉक टेस्ट सोडवणं आणि त्याच पद्धतीने बॅच करणं आतापासूनच हे अनिवार्य आहे. त्यामुळे तयारी आतापासूनच करा, बॅच जाऊन खरेदी करा. तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर 10 जून पासून सुरुवात होणार आहेत. सध्या बॅच सुरू होण्याच्या अगोदर खरेदी करेल त्याला ऑफरमध्ये फक्त 300 रुपयाला बॅच अवेलेबल आहे हिंदी व्याकरणासह. बाकीच्या काही अडचण असतील कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं यूट्यूबचं जे चॅनल आहे ते सुद्धा सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. Thank you.